रेणुका मातेच्या आरतीने प्रभाग सतरा मधील निवडणूक प्रचाराचा जल्लोषात शुभारंभ. प्रभाग क्रमांक सतराचा सर्वांगीण विकास हेच आमचे प्रमुख उद्दिष्ट. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सतरामध्ये रेणुका मातेची आरती करून निवडणूक प्रचाराचा अधिकृत शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. धार्मिक आणि उत्साही वातावरणात सुरू झालेल्या या प्रचारामुळे प्रभागात निवडणुकीची रंगत चढल्याचे चित्र दिसून आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते हे प्रमुख उपस्थित होते. त्यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित करत प्रभाग क्रमांक सतरामधील भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. युतीच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमास भाजपा राष्ट्रवादी युतीचे उमेदवार मयूर कन्हैयालाल बांगरे, अश्विनीताई सुमित लोंढे, कमलताई जालिंदर कोतकर आणि मनोज शंकर कोतकर उपस्थित होते. यावेळी उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत सांगितले की प्रभाग क्रमांक सतराचा सर्वांगीण विकास हेच आमचे प्रमुख उद्दिष्ट असून नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरून प्रामाणिकपणे काम केले जाईल. तसेच आगामी काळात प्रचाराच्या माध्यमातून घरोघरी भेटी, पदयात्रा तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही उमेदवारांनी स्पष्ट केले. या प्रचार शुभारंभ प्रसंगी भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. एकूणच प्रभाग क्रमांक सतरामध्ये निवडणूक प्रचाराला जोशपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
सर्व उमेदवार एकत्र येऊन आई जगदंबेला नारायण अर्पण करून ठिकाणी प्रभाग क्रमांक सतरा मधून मयूरजी बांगरे असतील, त्याचप्रमाणे अश्विनी सुमित लोंढे असतील, त्याचप्रमाणे आमची चुलती कमल जालिंदर कोतकर आणि मी स्वतः मनोज शंकर कोतकर प्रभाग क्रमांक सतरा मधून उमेदवारी करतोय. या प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आतापर्यंत मी जे महत्त्वाचे कामं होते, माननीय आमदार संग्राम भैया जगताप असतील, त्याचप्रमाणे माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी मार्गी लावलीत. त्यात नगरसेवकाचं काम नसलं तरी या सर्व पुढाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देवी रोडला गरजेचा असणारा मतकर वस्तीवरील पूल त्या ठिकाणी आपण करून घेतला. त्याच दौंड रोडला जाण्यासाठी एक भुयारी मार्ग त्या ठिकाणी केला आणि त्याचा उपयोग आज आपल्या केडगावातील सर्व नागरिकांना दौंड रोडला जाण्यासाठी झाला आहे. त्याचप्रमाणे इंदिरानगर भागामध्ये अत्यंत महत्त्वाची असलेली पाण्याची टाकी आज तिचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी झेडपीची शाळा जी पडायला लागली होती ती बांधण्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचप्रमाणे मेहरबाबा टेकडी असन, कांबळेमाळा असन या ठिकाणी देखील मोठ्या दोन पाण्याच्या टाक्या त्या देखील आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून मंजूर करून घेतल्या. सोनेवाडी रोडला गरजेचा असणारा कॉन्क्रीटचा रस्ता आपण त्या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया या जगताप यांच्याकडून मंजूर करून घेतला. आई जगदंबेचे जी मंदिर आहे त्या ठिकाणी सुजयदादांच्या माध्यमातून वॉल कंपाऊंड करून घेतलं. आणि त्याचबरोबर मे महिन्यात जो मोठा पाऊस झाला आणि त्या पावसामुळं मोठा पूर आला आणि त्या पुरामध्ये अमरधामचं मोठं नुकसान झालं, ते देखील आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुन्हा अमरधाम त्या स्थितीत आणण्यासाठी त्या ठिकाणी काम केलं आणि ते देखील त्या ठिकाणी उभा राहिले. येणाऱ्या त्याचबरोबर अंतर्गत जे रस्ते असतील, गटारी असतील, अनेक विकासाचे कामं आपण मार्गी लावले. त्याचप्रमाणे केडगाव भागामध्ये जे पाच पाच सहा सहा दिवसाला जे पाणी सुटायचं त्यासाठी बऱ्याच दिवसापासून वर्षापासून पाठपुरावा चालू होता आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळजवळ बारा लाख लिटर पाणी त्या ठिकाणी आपण वाढून आणले. म्हणजे उद्या महानगरपालिकेच्या माध्यमातून जी काही आपल्याला पाण्याची आवश्यकता होती ती आपण या ठिकाणी त्यांच्याकडून तेवढं पाणी वाढून आणले आणि नक्कीच आता ते पाणी आपलं जसं नागरिकांना आवश्यकता होती तसं ते पाणी या ठिकाणी आणलंय. या ठिकाणी मी पुन्हा एकदा या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आपल्या समोर येत आहेत. नागरिकांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी आम्हाला भरघोस मताने निवडून द्या.
आई जगदंबेच्या पावनभूमीत आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ आई जगदंबेच्या दारात आपण आज फोडलेला आहे आणि तिथून प्रचाराची सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रभाग क्रमांक सतराचे मयूर शेठ बांगरे अ ब मधून सौ अश्विनी लोंढे, क मधून माझी पत्नी कमल जालिंदर कोतकर आणि ड मधून मनोज दादा शंकर कोतकर हे चारही उमेदवार दोन घड्याळ आणि दोन कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.
ही साधारणतः त्रेसष्ट जागांसाठी ही निवडणूक आता होत आहे. पंधरा जानेवारीला मतदानरूपी आशीर्वाद सर्व जनता भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीच्या मस्तकी ठेवणार आहे आणि मला नक्की खात्री आहे की एक मोठं बहुमत घेऊन भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती महानगरपालिकेत सत्तेत येईल. या सगळ्या युतीच्या माध्यमातून पुढे जात असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, या शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आणि या देशाचे पंतप्रधान विश्वनेते नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण अहिल्यानगर महानगरपालिकेत ट्रिपल इंजिन सरकार आणण्याचा प्रयत्न करतोय आणि मला नक्की खात्री आहे की अहिल्यानगर महानगरपालिकेत युतीचं सरकार येणार आहे आणि या ट्रिपल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून आपण या अहिल्यानगरचा चेहरा मोहरा बदलणार आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातनं शहरातला उड्डाण पूल असेल, बायपास रस्ता असेल, शहरातले विविध विकास कामं मोठ्या प्रमाणात मार्गी लागली आहेत आणि हे सगळं करत असताना या प्रभागातले नगरसेवक मनोजदादा कोतकर असतील, त्यांचे सगळे सहकारी यांनी मोठ्या प्रमाणात या प्रभागात विकास केला आहे. त्याचबरोबर या शहरात आमदार संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून मोठ्या संख्येने रस्त्याचे कामं झालेली आहेत, मोठमोठ्या रुग्णालयाची कामं झालेली आहेत, एक अद्ययावत असं क्रीडा संकुल तयार झालंय आणि पुढच्या काळातही या शहराला अहिल्यानगर जे नाव मिळालंय त्या नावाला साजेसं असं शहर बनवण्याचा आमचा संकल्प आहे. आणि मला नक्की खात्री आहे अहिल्यानगरमधली जनता, केडगावमधली जनता या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागं आपलं मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे. आज केडगाव प्रभाग क्रमांक सतरा मधील या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आपण करत आहोत. माझी केडगाव वासियांना एक नम्र विनंती आहे की आपण हे सगळे उमेदवार कार्यक्षम आहेत आणि या उमेदवारांच्या पाठीमागं आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं इथे मनोजदादा कोतकर पंधरा ड सतरा ड मधनं उभे आहेत. त्याचबरोबर सौ जाल कमल जालिंदर कोतकर ह्या सतरा क मधनं उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं मयूर कन्हैयालाल बांगरे हे सतरा अ मध्येचे उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर सौ अश्विनी सुमित लोंढे ह्या सतरा ब च्या उमेदवार आहेत. या चारही उमेदवारांना घड्याळ आणि कमळ चिन्हावर मतदान करून आपण मोठ्या मताच्या फरकाने विजयी करावं अशी परत एकदा केडगाववासियांना, अहिल्यानगर
हरे लोकांगण वंदिन चरण डोळ्या पुण्यव देव त्वमेव विद्या मम देव देव त्वमेव शरणं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रिया हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती जगदंबा देवी कुलस्वामी.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.